मी लिहितोय, विचारा.
नाही नाही, ते मग वरचं खराब होतं.
नाही, ते सगळंच वर गेलं थोडंसं त्याला.
मेन महत्वाचं.
चला चला, विचारा ना.
आपका फुकट किया
विचारा ना.
स्टँड नाही, काही नाही.
चला ना.
जे आहे ते पाठवा पटापट.
रोल.
हे थांबा रे.
शेवटचं.
पाटील, या आठवड्यात नागपूरला एक मोठा ओबीसी समाजाचा मोर्चा आहे आणि जे काही मुंबईमध्ये परवा जी मिटिंग झाली त्यात जे ठरलं की सरसकट रद्द करा, GR रद्द करा आणि हे सगळं आता रस्त्यावर उतरून ताकद दाखवणार आहे.
नाही, काढू द्या ना, मोर्चे काढले त्यांना एक दमले पाहिजे ना थोडी दिवस. आई तर खायला मिळालेलं लई दिवस त्यांना. 16% आरक्षण मराठ्यांचं खाल्लं आतापर्यंत त्यांनी. त्यामुळे रस्त्यावर काय होतं, सरकार मजा बघते त्यांची हिंडू त्यांची थोडे येते माघारी पुन्हा त्यांच्या म्हणण्यावरती कायदा चालत नसतो दादा. ते म्हणतील तसं होत नसतं. ते म्हणजे काय कायदा नाही, त्याच्यामुळं ते म्हणतील तसं होणार नाही. मराठ्यांचं हैदराबादचं गॅजेटियर आहे, त्या आधारे GR काढलेला आहे आणि आता येत्या आठवड्यात पश्चिम महाराष्ट्रातला सुद्धा सातारा संस्थांच्या गॅजेटियरच्या आधारे, आम संस्थांच्या गॅजेटियरच्या आधारे तो सुद्धा GR निघतो. ते पण सुद्धा पुढचं लगेच सांगितलं तुम्हाला, तो पण निघतो. कारण आमचं प्रत्येक गोष्ट ही आधार घेऊन केली, त्याच्यामुळं आमच्या किती बोंबलो द्या, धक्का सुद्धा लागत नाही मराठीच्या आरक्षणाला, GRला सुद्धा. मात्र एक आम्हाला खंत आहे राव, मराठ्यांना काय द्यायचं म्हणलं की नियम लागतो आणि त्यांना काय द्यायचं म्हणलं की मात्र नियम लागत नाहीत. हे मात्र खूप खंत आहे बरं का आमची, कारण त्यांना काहीच बघितलं जात नाही, लगेच आरक्षण दिलं जातं, योजना दिल्या जातात, न मागता त्यांच्या अंगावरती फेकलं जातं. आम्हाला मात्र संघर्ष करावा लागतो नियमात असून सुद्धा. ही मात्र मोठी खंत आहे आमची. आमच्या नोंदी असून सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागतो, झगडावं लागतं. आमचे गॅजेट असून आम्हाला झगडावं लागतं, झुंजावं लागतं. सगळे पुरावे असून सुद्धा आम्हाला त्रास होतो, मुद्दाम दिला जातो. ही मात्र खंत आहे. परंतु आम्ही कणखर खंबीर आहे. आम्ही लढून मिळवणार आणि मिळवलेलं जाऊ सुद्धा देणार नाही. आता GR निघालाय, मराठी सज्ज झालेले. आता प्रमाणपत्रासाठी मराठ्यांनी तयारी सुरू करणं गरजेचं आहे.
नाही, पण तो GR तुमच्या दबावात बाहेर काढलाय असं त्यांचं म्हणणं आहे, तर आमच्या दबावात रद्द करा आता, आम्हीही ताकद आहोत मोठी, असंही मांडत आहेत वारंवार ही सगळी मंडळी.
आणि असं दबावात कोणाचा GR निघत नसतो आणि दबावात कोणाचा रद्द पण होत नसतो. त्याला कायदेशीर आधार घेतलाय का, कायद्याचे सगळे निकष पूर्ण केलेत का, कुठलाही शासन निर्णय करताना हे सरकारला बघावं लागत असतं. एवढे साधे सोप्या गोष्टी नसतात. सरकार हा शब्द आहे, परंतु संविधानाच्या सगळ्या चौकटीत राहून, कायद्याच्या चौकटीत राहून काम करावं लागतं.
त्याच्यामुळे कुठला दबावात आमचा असो किंवा कोणाचा असो जी आर निघत नाही आणि कोणाच्या दबावामुळं तो जी आर रद्द पण होत नसतो, हे मात्र काँग्रेसच्या मोर्चाने 10 तारखेचा समजून घ्यावं.
तुमच्या मोर्चानंतर, तुमच्या आंदोलनानंतर आता धनगर आणि बंजारा समाजही रस्त्यावर उतरलेला आहे आरक्षणासाठी, तुम्हाला माहिती आहे. तिकडे नांदेडमध्ये आज एक असा मोर्चा आहे आदिवासी समाजात, ते म्हणतात आमच्यात कोणाला समाविष्ट करू नका, आम्हाला आमचं आमचं वेगळे ठेवा. त्यांना भीती वाटते की त्यांच्यातही आता हे बंजारा किंवा धनगरी लोक घुसतील म्हणून आरक्षणात.
मी मागणी एकदा सांगितलं तुम्हाला, धनगर बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, बंजारा बांधव असतील, यांनी आता एकदा एकत्र बसणं गरजेचं आहे. एकमेकाचे समज गैरसमज काढणं गरजेचं आहे. जर बंजारा समाजाच्या नोंदी आहेत तर बंजारा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळे त्यांनी बसून एकदा तोडगा काढायचा प्रयत्न केला पाहिजे या मताचे आपण. परंतु ही आरक्षणाची लढाई जे सत्य आहे ते सत्य मिळणारच आहे, 100% मिळणार.
ते वडेट्टीवार असं म्हणाले की 350 जाती आहेत, याला एकदा बुडवूनच टाक, त्याला संपवून टाक, असं ते तुमच्याकडे तुमचं नाव घेऊन बोलले की सगळं महाज्योती तुम्हालाच पाहिजे, हे पाहिजे, सगळं पाहिजे, तर संपूर्ण टाक म्हणे.
वडेट्टीवार असं म्हणतात की
नाही नाही, वडेट्टीवार साहेब आहेत ना, खरं तर ओबीसीच्या 374 ज्या जाती म्हणतायत ना, ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्या सगळ्यांनी. आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरिबांनी, की 374 जाती संपवल्या खऱ्या कोणी? ह्या वडेट्टीवार साहेबाच्या वक्तव्यावर ओबीसीने विचार करणं गरजेचं आहे. कारण ओबीसींना यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं, आमचं 16% मराठीचं, हे समजून घेणं गरजेचं आहे. खरा घात ओबीसींचा केला असेल तर येवल्याच्या अलिबाबांनी आणि हे आता हे काँग्रेसचे वडेट्टीवार साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे, त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहीत होतं ना, 14% आरक्षण हे मंडल कमिशननं ओबीसीला दिलं, हे आपलं पक्के रजिस्ट्री झाले आता. मग 16% आरक्षण हे मराठ्याचं आहे, हे मराठ्याच्या नावावरती हे माहीत असताना सुद्धा दिलं. याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळा जर उद्ध्वस्त कोणी केलं असेल तर ओबीसीच्या नेत्यांनाच ओबीसीला उद्ध्वस्त केलंय. कारण आमचं आरक्षण आम्हाला 16% माघारी मिळणार आहे. अहो, ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला, ज्यांनी दिलं आमचं तर दिलं हो, आमचं तर वाटलंच केलं देणारांनी. आमचं ज्यांनी आमचं 16% आरक्षण 1994 दिलं, उदाहरणार्थ पवार साहेबांनी, त्यांनी आमचं वाटलं केलं समजा, पण त्यांनी आमचं दिलं, ज्या पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकार ठेवला येईल.
ते वडेट्टीवार असं म्हणतात ही सत्तेची दादागिरी आहे आणि एकाच समाजाला एवढं कसं द्यायचं? आणि शिवाय त्यांनी असं म्हटलंय, द्यायचंच असेल तर तुमच्या हातामध्ये बंदूक आणि तलवारी द्या आणि छाटून टाका आमच्या सगळ्यांची मुंडके.
ती प्रयोग त्यांना करायचा. येवल्यावल्याचे शब्द आहेत ते परळीच्या टोळीनं घेतले आणि आता नवीन एक व्हिडिओ भेटलाय त्यांना वडेट्टीवार साहेब यांच्या तोंडून ते फक्त ओढून घेते, कारण ती तलवारीची, दांड्याची, कोयत्याची, शेरोशायरीतून तलवारीची आणखी त्या बंदुकीची भाषा ही त्यांची आहे. त्यांना ते जातीय दंगली घडवून आणायच्या ही त्यांचा प्रयोग आहे. आम्ही तसे असतो, त्या गोरगरिबाला आम्ही आमच्या इतकंच सांभाळतो, जीव लावतो गोरगरीब ओबीसीला सुद्धा. आणि ओबीसीला आमच्याबद्दल थोडाही धाक नाही, कारण आम्ही उलट्या काळजाच्या नाही. हे राजकीय स्वार्थासाठी ओबीसी त्यांनी डावावर लावला, इतक्या उलट्या काळजाचे ते हे जातीचे नेते सध्या स्वयंघोषित स्वतःला ओबीसीचे नेते म्हणते ते, त्यांनी स्वतःच ओबीसी संपवण्याचा ठरवलेला.
एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे धाराशिव जिल्ह्यातला की ओढ्यात दोघ जण वाहून जातात, वाहन जाते, तर त्यावेळेस त्यांना असं म्हणलं जातं की अरे यांना वाचू नका, म्हणजे सोडून द्या. काय रे?
तू बघितलंस ना?
काय वाक्य काय तरी वंजाराचे आहेत असं काहीतरी शब्द आहे.
काहीतरी म्हणून निजामाचा पक्का माहित नाही, काहीतरी
ते ऐकून दाखव ना, ऐकून दाखव ना,
तो शब्द आहे, बंजाराची आहे हा शब्द आहे.
काय
ऐकून दाखव ना.
त्याच्यामध्ये असं आहे की एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे सध्या आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं जात आहे की दोन मोटरसायकलवाले पुरात वाहून जात आहेत आणि त्याच्यावरती गोपीनाथ मुंडेंचा फोटो आहे आणि त्यामुळे बाकीचे जे आहेत ते मरुद्या वंजाराचे आहेत असं म्हटलं गेलं.
दाखवा डायरेक्ट. नाही, काही एकाचं दोन जोडलं असेल, इतके भावनाशून्य लोक नाही आहेत, इतके माणुसकी सोडलेले लोक नाही आहेत. त्यांच्याच कुणीतरी जोडलं असेल ते वातावरण दूषित होण्यासाठी, कारण त्यांना ते नाद आहे. जसं की त्यांनी आता त्यांच्याच दसऱ्या सुद्धा दूषित केलं, ते त्याला सवय आहे, त्यामुळे ते त्यांच्याच कुणी असेल दुसऱ्यावर ढकलीत येईल ते, त्यामुळे त्याच्यावर काय उत्तर द्यायची गरज नाही आपल्याला आणि त्या विषयाला महत्त्व द्यायची पण काही गरज नाही.
पण हे असं असेल तर महाराष्ट्र कुठल्या लेवलला गेलाय हा एक प्रश्न उपस्थित होतो.
अहो बनाव करू शकतो, त्यांना कळायला पाहिजे ना कोणत्या लेवलला घेऊन चालले. निजामाच्या अवलादी म्हणायला लावायचं लोकांना, हा इकडच्या जिल्ह्यातले बीड जिल्ह्यात बोलवायचे, ते जमतं का? हा निजामाची अवलादी येते म्हणले का नाही?
गुलामगिरी.
स्टेटमेंट नाही नाही, हे दुसरा विषय आहे गुलामगिरीचा. दुसऱ्या जिल्ह्यातले आणतात, मिशा नाही फिशा नाही काही नाही काही नाही, वेगळेच दिसते ते असले, आणि ते म्हणतात निजामाच्या अवलादी आहे.
मराठी. दुसरं म्हणणार तुम्ही गुलामीचं गॅजेट घ्या, म्हणजे गुलाम समजता दुसऱ्याला. तुमची काय भाषा आहे? दुसऱ्या जिल्ह्यातला धरून आणायचा आणि इकडे त्या परळीच्या टोळीनं मिरवायचा. तुम्हाला तुमचं कळाना सुद्धा ज्या मराठीने तुम्हाला किती सांभाळलं, किती उंची वाढवली, त्यांच्या विरोधात असले घाण स्टेटमेंट करायचे. यांनीच वाढवलं हे. हे जातीवाद यांनीच वाढवला, सुरुवात यांनी केली. आपण आधी बोललेलो नाही, एक शब्द आपण त्यांना आधी बोललेलो नाही, एक शब्द ते बोलल्यावर मात्र मी सोडू शकत नाही. जातवाने हो, माझ्या जातीला हिनवत असेल ना कोणी, मी नाही सहन करू शकत. आणि जे तुमचा प्रश्न आहे ना त्याबद्दल तर मराठ्याकडून किंवा बहुजनाकडून हिंदूकडून असं होऊच शकत नाही. ते त्यांचे त्यांच्याच गैरसमज पसरायसाठी करू शकते, कारण ते खुनं करून केला नाही म्हणतात राव. जिथं अध्यात्म आहे तिथं सुद्धा आसरा दिला जातो राव. काय नवीन पायंडा पाडला यांनी, काय प्रश्न विचारता राव त्यांच्याबद्दल? जिथं माणसाचं मन बुद्धी शुद्ध केली जाते त्या अध्यात्माच्या ठिकाणी सुद्धा काय शब्द वापरले जाते उभ्या महाराष्ट्राने बघितलं. आणि यांच्याकडून काय अपेक्षा करणार आहेत आपण? यांना कोण तसं म्हणलंय, तेच म्हणतील, तेच दूषित वातावरण करतील, त्यांच्या माणसाला तेच विरोध करतील. दुसऱ्याचं वरबडून खायची सवय लागली. जाऊ द्या, त्या विषयाचं काय, ते असं महत्व द्यायची गरज नाही आपल्याला तसल्या विषयात. भरपूर विषय आहेत शेतकऱ्याचे आहेत, इथं मरणाचं संकटात सापडले सगळे, हे हाल चालू आहेत मरणाचे शेतकऱ्यांचे. सरकार नुसतं सभा घेतंय, हार फुलं लावतोय व्यासपीठाला, आले की शायनिंग मध्ये येऊन जाते, विमानाने येते, विमानाने जाते.
असं खेचून ठेवून.
शेतकरी इकडे उद्ध्वस्त झालाय. आता त्या आपल्या त्या सिल्लोडला ते सरपंच बिचार पोरग बसलंय, तिकडे ध्यान द्यायला सरकारला वेळ नाही. आमचा तिकडे त्या धाराशिवला अमोल जाधव बसलाय, तिकडे ध्यान द्यायला वेळ नाही. ते करमाळ्याची ताई बसली, तिथं सरकारला ध्यान द्यायला वेळ नाही. परत त्या बार्शीच्या ताई बसल्या आता मायमावल्या, तिकडं सरकारला ध्यान द्यायला वेळ नाही. हा ते लेकरं मरालेत ना, आंदोलन उपोषण करू करू. तुम्हाला का रोग आला का तिकडे ध्यान द्यायला थोडा? काय म्हणणं आहे त्यांचं ऐकून घ्यायला? इतकं मूर्खपणाचं लक्षण सरकारच्या अंगात असलं पाहिजे का? पण लोकांनी सुद्धा उगाच विनाकारण शक्ती पण व्हायला घालून नाही. आता शेतकऱ्याची लढाई मोठी उभा राहणार आहे, उगाच उपोषण करा आणि हे करा, आता शक्ती व्हायला घालायला नाही पाहिजे. एकजुटीनं शेतकऱ्यांना न्याय मिळत. उगाच इकडे एक जण बसला, तिकडे दुसरा जण बसला, तिकडे तिसरा जण बसला, हे करण्यापेक्षा सगळ्यांनी थांबलं पाहिजे आणि एक जीवानं एका ताकदीनं लढा शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी लढला पाहिजे. कुणीही उगाच शक्ती व्हायला घालू नये.
अतिवृष्टीग्रस्त शेतकरी जे आहेत त्यांना मदतीसाठी राज्य सरकारने अजून कुठलाही प्रपोजल केंद्राला दिलेलं नाही.
लाईफ आहे ना, डायरेक्ट हात नका घालू, लाईफ आहे ना, हात घालू.
देणार पण नाही,
मदत मिळेल की नाही दिवाळीत?
घेणार आम्ही. आमच्यावर आम्हाला शक्ती आहे ना, विश्वास आहे ना आमच्या शक्तीवरती.
केंद्राची मदत जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे ते देण्याची शक्यता वाटत नाही.
आम्ही त्यांनी दिवाळीपर्यंत नाही दिलं की राज्यात बैठक झाली सगळ्या शेतकऱ्यांची, पण आधी बैठक झाल्यावरच आपण तारीख डिक्लेअर करणार आहे, कारण ती येते येत नाही ते बघावं लागेल ना. त्यातलं आपल्याला आपल्याकडे फक्त एकच गोष्ट आहे, इमानदारी प्रामाणिकपणानं लढणार, मॅनेज न होणार, पण त्यातलं भाव वाढ कसा घ्यायचा, कारण की अंतिम लढा करायचा शेतकऱ्याचा टोकाचा. मग शेतकऱ्याचा जर टोकाचा अंतिम लढा करायचा ठरला असेल, पुन्हा पुन्हा शेतकऱ्यांनी आयुष्यभर आंदोलन उभ्या नाही करायची, एकदाच उभा करायचा आणि त्याचा तुकडाच पाडायचा. जसं तुम्ही मराठा आरक्षणाचा तुकडाच पाडला 2च वर्षात, तसा तुकडाच जर पाडायचा असेल आणि सुखी समाधानी शेतकरी करायचा असेल तर त्याच्यातले ज्ञानी सुद्धा येणं गरजेचं आहे. त्या शेतकरी संघटनेनी जे आयुष्यभर कामं केले ते सुद्धा येणं गरजेचं आहे. ते आल्यावर बैठक घेऊ आणि मग पुढची आंदोलनाची तारीख आपण डिक्लेअर करू. त्यांनाही आपण बोलवणार आहे. दिवाळी झाल्याच्या नंतर एक ठिकाण ठरवू, त्या मैदानावरती महाराष्ट्रात जेवढ्या शेतकऱ्याच्या संघटना आहेत, जेवढे अभ्यासक आहेत त्यांचे, ज्यांना ज्यांना माहिती आहे हमी भाव कसा द्यायचा, कर्जमुक्ती कशी घ्यायची, पीक विम्याचे पैसे कसे घ्यायचे, नुकसान भरपाई कशी घ्यायची, मालाला भाव, भाजीपाल्याला भाव, दुधाला भाव, फळबागाला भाव कसे घ्यायचे, ह्या सगळ्या गोष्टीवरती ज्यावेळी चर्चा होईल, शेतीला नोकरीचा दर्जा कसा घ्यायचा, आपण हे सगळ्या गोष्टी ज्यावेळेस चर्चा होतील त्यावेळी तारीख डिक्लेअर होईल.
काम करायचं नाही सर.
पण अंतिम टोकाचा लढा असणार, असा पुन्हा लढा देशानं बघितला नसेल शेतकऱ्याचा, इतका निर्णायक लढा आणि यशस्वी पण.
पुण्यामध्ये धनगर समाजाचं राज्यस्तरीय अधिवेशन सुरू आहे. त्या अधिवेशनामध्ये प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की धनगर समाजानं आता ओबीसी समाजाचं नेतृत्व करावं.
कुणाचं नेतृत्व करावं?
खूप धनगर समाजाने करावं नेतृत्व असं प्रकाश आंबेडकर म्हणतात.
ओबीसीचं.
धनगर समाजाकडे नेतृत्व दिलं पाहिजे ना, कारण इकडे दुसरे स्वतःलाच हुशार समजत येत ना जास्त, धनगराला इकडं समजत येत ना ते, त्यांना खूप अति हुशार शहाणे समजत येत ते. अलीबाबा त्याला झोप येईन का? त्याला तर दुसऱ्याने कुणी उलशी कमी मोर्चा बी काढला तरी त्याला धेंडळी लागली, त्याला दम नाही निघत. दुसऱ्याचे लेकरं ते हुशार नाही समजित, धनगराचे, मराठ्याचे, बंजारा समाजाचे, रजपूतांचे, कायकाड्यांचे, चंबाराचे, दलित मुस्लिमाचे, सुतार, लोहार, कुंभार यांचे, आपले आणखीन बऱ्याचशा 300-350 जाती आहेत त्याच्यात. कहार समाज आहेच ना. हे लोक हुशार नाहीत का? तुम्ही हुशार आहेत का? ती सवय असती लागलेली, खोड असती ती. काय मिळावं तर मलाच, दुसऱ्याला नको, त्या उद्देशाचं आहे. आणि त्यांनी ना कोणाचं ऐकून ओबीसीचं नेतृत्व करण्यापेक्षा आणि त्या नादात पडण्यापेक्षा धनगर बांधवांना आपल्या जातीला आरक्षण एसटीतून कसं मिळवणं यासाठी ताकद लावावं. लोक भरेवर घालते ना, हरभऱ्या झाडावर चढीते, ओबीसीचे नेते व्हा, अमक्याच व्हा, तमक्याच व्हा. ओबीसीचा नेता नको, कोणाचाच नको. आपल्या जातीची आपण लढाई लढावी आणि त्या गोरगरीब धनगराच्या लेकराला आरक्षण मिळवून द्यावं यासाठी ताकद खर्च करावं. नेता बनण्यासाठी किंवा श्रेयवादाच्या लढाईसाठी धनगरांनी आपली ताकद वायाला घालू नये आणि विशेष करून परळीच्या टोळीचं ऐकून मराठीच्या विरोधात तर धनगरांनी अजिबात त्यांची ताकद वायाला घालू नये.
सध्या छगन भुजबळ तुमच्यावर काहीच बोलत नाही, शांत दिसत आहेत. त्याऐवजी आता वडेट्टीवार आलेले आहेत परत.
नाही नाही, त्यांनी आतून ठरवून केलंय, त्यांनी आतून ठरवून केलंय की आम्ही सत्तेत आहेत आणि आम्ही सत्तेत असल्यामुळं आम्हाला डॅमेज करायचंय देवेंद्र फडणवीसांना. तिथं एक अशी चर्चा मला ऐकायला मिळाली, सांगू का?
सांगा ना.
ती खरी का खोटी माहीत नाही, त्याची खात्री केल्याशिवाय आपल्यासारख्याने बोलू नये, पण त्याचा कुठंतरी फार्म हाऊसला का कुठं एक चर्चा झाली त्यांच्या त्यांच्यात, आणि त्याच्यात तेव्हा असं म्हणला जणू अली बाबा, ही माहिती आता खरी का खोटी माहीत नाही, पण अशी चर्चा आहे लोकात की मला त्यावेळेस अजित पवारने गुतीलं होतं असं त्याचं म्हणणं. त्या बैठकीत मला जणू मला अजित पवारने गुतीलं होतं त्यावेळेस. आता संधी आहे आपल्याला सगळ्या ओबीसीच्या नेत्याला, नेतृत्व काँग्रेसकडे घ्या, आम्ही सगळे त्या मागं उभा राहतो आणि अजित पवारला डॅमेज करू म्हणजे माझा बदला पाहायला भरून निघल आणि फडणवीसची सुद्धा तुंबडी बंद होईल. तुंबडी या शब्दाचा अर्थ मला नाही कळाला, ते त्याची सुद्धा बंद होईल, पण आपला घाव ओबीसीचा कळून देऊ नका अशा स्वरूपाचा आपण चालाव. मी मुंडेला सुद्धा याच्यात उठवलंय असं त्यांच्या तिथं काहीतरी खाजगी चर्चा झाली आणि ही लोकात चर्चा आहे. काल नाशिकचे काही लोक आले होते ते सांगत होते.
अच्छा, भुजबळ आणि वडेट्टीवारांची अशी युती झाली आहे का मग आता?
हा, आतून सगळे एक झाले म्हणे ते. आपण पाठपुरावा सगळ्यांनी करायचा, कळू द्यायचा नाही, म्हणजे माझाही पूर्वीचा बदला नाराजीचा निघल
एक तीर में दोन निशान.
आणि फडणवीस हा आपल्या ओबीसीसाठी जड आहे, मग जर आपण आतून एक झालो तर आपली ओबीसीची सत्ता येऊ शकते, पण हे बाहेर कळू देऊ नका. मग आता ही खरी का खोटी चर्चा माहीत नाही, पण जर तपासाला लागले तर ती खरी निघू शकते, कारण तितक्या आतल्या गाठीचा तो हाई अलीबाबा. कारण ज्या शरद पवार साहेबांनी त्याला मोठं केलं तो पक्ष मोडला त्यांनी. ज्या शरद पवार साहेबांनी त्याच्या म्हणण्यावरती मराठ्यांचं आरक्षण त्यांना दिलं, त्यांचा सुद्धा आमचं तर जाऊ द्या हो, आम्ही आमचं तर मिळूच, पण ज्या माणसानं दिलं शरद पवार साहेबांनी त्यांना, त्यांचा तरी उपकार त्यांनी ठेवायला पाहिजे होता, त्यांचा नाही ठेवला. ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मोठे केलं त्या माणसाला बाळासाहेब ठाकरे साहेबांना त्या शिवसेना प्रमुखाला जेलमध्ये पाठवणारा एकमेव नासका आणि नालायक माणूस असेल तर छगन भुजबळ.
म्हणजे आता
ज्यांनी मोठं केलं त्याला सुद्धा खड्ड्यात घातलं. आज अजित पवारांनी त्यांना मोठं केलं. आज अजित पवारांविषयी सुद्धा प्रचंड मोठं षडयंत्र तयार करायला लागला. नसता परळीचं घराणं शक्यतो त्यांच्या विरोधात बोलत नव्हतं. परळीचं घराणं अजित पवारांच्या विरोधात बोलत नव्हतं, कारण परळीचं अर्ध घराणं संपलं होतं. पवारांमुळं अर्ध मुंडेंचं घराणं, परळीचं घराणं मोठं झालं. ते सुद्धा या छगन भुजबळच्या षडयंत्रात सहभागी झाले संपवण्याच्या त्यांना. कारण यांना ज्यावेळेस कुणी मदतीचा हात देत नव्हतं त्यावेळेस त्यांनी दिला. आता ह्या अलीबाबानं अजित पवारनी मोठं करून सुद्धा आज अजित पवार संपवण्याचा घाट यांनी 2-3 जणांनी मिळून आता आतून सुरू केला. आणि बदला पण असा घ्यायचा की पूर्वी परळीचं पण आतून म्हणणं आहे, हे छगन भुजबळनी सांगितलं जाऊन त्यांना, आमची सुद्धा तुमच्यासारखीच दशा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा केली होती बुवा. एक दिवस देवेंद्र फडणवीस, आता हे लय खरं आहे बरं का, पण आता हे लोकात चर्चा आहे मला माहिती, एक दिवस देवेंद्र फडणवीस आमची बॅग ओढीत होता, त्या फडणवीसच्या हाताखाली आता आम्हाला आमची ही दशा, मग ओबीसीनं आतून एक मोठं स्ट्रक्चर तयार करायचं का न कळता, म्हणजे इतका मोठा गेम प्लॅन षडयंत्राचा यांनी तयार केला अशी लोकात चर्चा आहे. पण यांना माहीतच नाही. तो आतापर्यंत छगन भुजबळ शरद पवार साहेबांच्या डोक्यात दगड घातला झोपीत, तू शिवसेना प्रमुखांच्या डोक्यात दगड घातला झोपीत, तो अजितदादाच्या डोक्यात घातला, आता फडणवीस साहेबाच्या घालणार. पण ते देवेंद्र फडणवीस हा तो इतकी लांब गांडीत खोटा घालीन ना, हा, तर खोटाच उपसायचा नाही तो. हा,
तुमचा फारच विश्वास आहे फडणवीसांवर. कुठला घालत?
आणखीन थोडं दिवसांनी सांगा ना अनुभव काय. हा, मी बद्दल सांगितलं, मी फक्त बद्दल सांगितलं, आत्मविश्वास नाही सांगितला. कारण मी खोटे ठोकणाऱ्याचे उपटेणार आहे.
पण जो माणसावर माया केली किंवा ज्या माणसावरती आपण राजकीय अस्तित्व संपलेलं निर्माण त्याला पुन्हा करून दिलं, म्हणजेच भुजबळचं फडणवीसांनी अस्तित्व उभा करून दिलं आणि ज्यांनी आपलं अस्तित्वच उभा केलं, अस्तित्व उभा करणारा जर संपवण्याचा घाट घातला तर मागचे थोडे अनुभव आहेत फडणवीस त्याचं काय करतो. म्हणून सांगितलं की फडणवीस इतकी लांबी घाली की हे सगळेजण 150 जण एकत्र जरी आली तरी ती उपसायची नाही. पण याच्यातून ही मीडियाची बाईट समजू नये, याच्यातून आमच्या शिंदे साहेबांनी सावध व्हावं, याच्यातून अजितदादांनी सावध व्हावं आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी खरंच सावध व्हावं. ही नुसती मीडियाची बाईट समजू नये. हे आत्मघातकी आहेत, हे डाव रचू शकतेत.
बरं, भुजबळांना भीती वाटतीये का की आता हे नेते आम्हाला संपवतील, त्यामुळे भुजबळ शांत झालेत असं वाटतंय का तुम्हाला?
शांत नाही तो. तो कसा आहे, जत्रातला इस्तू येतो, जत्रातला इस्तू येतो, हळूच पोळतो देव आणि सगळ्या जातीला पळतो. याच्या अगोदरचे एक तुम्ही 6 महिने मागं जाऊन बघा, परळीच्या घराण्याविषयी त्याचं काय मत होतं, किती वाईट होतं. आज त्याचं धनगरांच्या नेत्याविषयी किती वाईट मत आहे बघा तुम्ही. आज त्याचं बंजारा समाजाविषयी किती वाईट मत आहे बघा तुम्ही. धनगरांना एसटीतून आरक्षण देण्याबद्दल एक शब्द काढत नाही तो, हे सत्य आहे. कारण ते ना कळून देत नाही पोळालेलं आणि इस्तू मात्र तोच टाकतो. म्हणून आमच्या शिंदे साहेबांना, अजितदादांना आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी थोडं सावध होणं गरजेचं आहे. याला बाईट समजू नये. हा माणूस थांबवणं खूप गरजेचं आहे. नसता हा माणूस जातीवादाच्या दंगली 100% लावू शकतो.
मोर्चे निघतायत, मग मोर्चाला उत्तर मोर्चानेच देणार की शांत राहून काही भूमिका घेणार?
कोण आम्ही?
हा, ओबीसी समाजाचे बरेचसे मोर्चे निघतायत, काँग्रेसही इकडे आक्रमक झालंय, तर मग मोर्चाला मोर्चाने उत्तर देणार का तुम्ही?
नाही नाही नाही, आम्ही काय नाही देणार आता उत्तर फिरतर. चलो ते हिंडून दे त्यांना, अहो, काढून द्या त्याची मोर्चे, काढून द्या ना. सरकार माझं बघतोय, काढून दे. काय होती मोर्चे काढे मग येते एक दिवस आरडते बोंबलते जाते घरी. कारण ते काँग्रेसचा मोर्चा आहे, ओबीसीच मोर्चा आहे. काय ओबीसीच मोर्चा नाही, तो काँग्रेसचा मोर्चा आहे. कारण ते काँग्रेस संपलंय.
आता तुम्ही राहुल गांधींना लाल्या म्हणाले म्हणून बऱ्याच जणांच्या भावना दुखावल्यात त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या.
कोणाच्या तो घाला भाऊ, कोण भाऊ पदाधिकारी त्याचा
त्यांचं असं मत आहे, त्यांचं मत असं आहे की तुमच्यावर कारवाई करण्यात यावी.
काय करतो कारवाई मग? काय करतो कारवाई? काय काढी का माहिती?
काय कारवाई करतो? लाल आहे म्हणजे काय? इकडे येऊन हे बोलतो जमतं का? कुणी उभा केलं काँग्रेस? मराठ्यांनी उभा केलं का? कोण येतो कारवाईवाला? कोणासाठी बोलावं? आणि ज्याला कशाचं काय पिकाचं काय येतं हेच माहित नाही. एकदा ते जालन्याला का वाजले दोन 40 46 वर्षापूर्वी काहीतरी, आणि जालन्यात रॅली सुरू होती आणि त्या रॅलीत तिथं गुळाच्या ढेपी होत्या आणि त्या गुळाच्या ढेपी बघितल्यावर ते म्हणले तिथं खाली उतरून, हे कोणाच्या झाडाला येतं, कोणाच्या झाडाला येतं? गुळाच्या ढेपी झाडाला येत असतात त्या. आणि त्यांची बाजू घेता का तुम्ही? काय चुकीचं बोललो आम्ही? काँग्रेस मराठ्यांनी उभा केलं, मरणाचे खासदार निवडून दिले आणि आज ते काँग्रेस आमच्या विरोधात बोलायला लागलं, जे रद्द करा म्हणून. आणि मला कारवाई करणार, काय कारवाई करतो रे? कारवाई केल्यावर तर धुराळाच तुमचा, मग तर सरपंच होत नसतो तुमचा. आणि मराठ्यांनी मग असले पक्ष वाढवू नका गड्या. आता आपण कडे नो मराठा हो, स्वाभिमानी बना, कडवट कट्टर बना, शेतात काम करायचं, कचाकच कष्टाने पैसा कमायचा. हा, कोणाच्या दारात झोका जायची गरज नाही, कोणाला काम मागायला जायची गरज नाही, काय वाकायचं नाही, कोणापुढे निवडून यायचं काही गरज नाही. असले जर पक्ष असतील नाही काँग्रेस सारखे, आणि हे जर आपल्यावर बोलून कारवाई नाही, ते कोण कारवाई करायचं म्हणतो ना, त्यांनी त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. कोणावर? त्या वडेट्टीवार साहेबावर, की तू ज्या रद्द कर म्हणू शकत नाही, कारण कोणाला रद्द कर म्हणण्याचा गरीब जातीचा अधिकार नाही. तिकडं जाय ना जरा, तिकडं ताकद दाखव ना, त्याला म्हणून बोलू नको, तुला काय करायचं? आमची मागणी झाली सुरुवात. हो, 16% आरक्षण 1994चा जी आर रद्द करा. कस काय रद्द होत नाहीत बघतोच आम्ही.
पाटील, एकीकडे जोरदार पाऊस पडला, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय, तर अशामध्येच आनंदाचा शिधा हा कुठेतरी दिवाळीच्या तोंडावर एक दिलासा होता, पण ह्यावेळेस सरकारकडून तो मिळेल असं अपेक्षा वाटत नाहीये. शेतकऱ्यांची दिवाळी पुन्हा एकदा काळी दिवाळी होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, अशा योजना असतात त्या सुरू ठेवायला पाहिजेत, बंद करायला पाहिजेत?
नाही नाही, बंदच करते ते. गेल्या वर्षी ते आनंदाचा शिरा होता, तो कुंकड गेला का ते मुंग्यान खाल्लेलं डाळ आणि ते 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 बंद झालं.
करू नये अजून.
ते ते तेल द्यायचे ते वंगण असल्यासारखं ते बी नाही. काय हे बघा, आमच्या लेकरा बाळांना कुठंतरी सोयाबीन, बाजरी, गहू विकून, कापूस विकून आता गोड दिवाळी करायची होती, दोन घास गोड खायचे. आमचे संसार उद्ध्वस्त. आम्ही दिवाळीपर्यंत वाट बघणार. शेतकरी राज्यातले पुरे एक येणार, जात ही खड्ड्यात गेली. शेतकरी म्हणून आपली शेतकऱ्याची जात म्हणून शेतकरी आपला बाप म्हणून सगळे एका जागेवर येणार. अशी वेळ येऊ शकते, नेत्यालाच महाराष्ट्रात राहता येणार नाही. शेतकऱ्याच्या पदरात न्याय टाकणार म्हणजे टाकणार. चॅलेंज सांगतो, न्याय टाकणार शेतकऱ्याच्या पदरात.
ओके.
धन्यवाद.
ओके, चालेल, thank you.
Thank you.
सांगितलं पाहिजे त्या माध्यमातून.
पण ते चण्याची चांगली सोन्याची.
हिंदी.
नहीं, मेरा निकालने दो.
निकाल निकाल निकाल. पहले निकाल. रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ. अरे, नहीं निकलेगा वैसा वो.
करू दे.